घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे ऐश्वर्याने जे ब्लॅकबोर्डवर लिहिलेलं असतं ते मात्र जानकी बघते आणि जानकीने हे बघून तिच्या सगळा घडलेला जो प्रकार असतो तो लक्षात येतो. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या पोचते आणि आता ती जानकीला बघून म्हणते, तुम्ही इथे काय करता आहे? तर जानकी म्हणते, याचा अर्थ असा आहे की तू आम्हाला सुमित्रा आईपासून दूर करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ती म्हणते, मी फक्त त्यांच्यापासूनच नाही, 30 दिवसाच्या आत तुम्हाला दोघांना या घराच्या बाहेर काढते की नाही बघा. तेव्हा जानकी म्हणते, मी पण तुला चॅलेंज करते की 30 दिवसाच्या आत मी तुला घरच्यांसमोर नाक घासायला लावेल. तेव्हा मात्र दोघींचं चॅलेंज लागलेलं असतं. दुसरीकडे आता नाना आणि सुमित्रामध्ये पुन्हा वाद सुरू झालेले असता नाना मात्र सुमित्राला तू तुझी नजर बदललेली आहे, तू पूर्वीसारखी ऋषिकेश जानकीला आपलं मानत नाही, त्यांना तू सावत्रपणाचा दर्जा देते असं सगळं सांगत असतात. इकडे मात्र ऐश्वर्याने खूप मोठे डावपेच खेळलेले असतात आणि आता सुमित्रासमोर जानकी आणि ऋषिकेशला अगदीच घराबाहेर काढण्या इतपत तिने आरोपी बनवलेलं असतं. त्यानंतर मात्र त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून तिने आता सख्ख सावत्र सुमित्रासमोर मांडलेलं असतं. सुमित्रा मात्र आता तिच्या प्रत्येक जाळ्यामध्ये अडकत जात असते. त्यानंतर आता ऐश्वर्याने तिच्याकडनं पेपर साईन करून घेतलेले असतात. त्यावर मात्र आता सुमित्राने काही न विचार करता साईन केलेले असते, कारण ऐश्वर्याने फक्त एकच सांगितलेलं असतं, हे तुमच्या सख्ख्या मुलांच्या भवितव्यासाठी आहे असं म्हणून त्यावर सही घेतलेली असते. इकडे मात्र सुमित्रा कुठल्याही प्रकारचा विचार करत नाही. त्याच पेपरचा फायदा घेऊन मात्र आता ऐश्वर्या ऋषिकेश आणि जानकीला घराच्या बाहेर काढण्यासाठी यशस्वी होते. आणि इकडे मात्र ऋषिकेश आणि जानकी जेव्हा घर सोडतात त्याचा सुद्धा मात्र ती अयोग्यप्रमाणे मुद्दा सुमित्रासमोर मांडते की आता त्यांना या घराचा हिस्सासुद्धा राहावासा वाटत नाही, त्यांना या घरामध्ये आणि राहण्याची इच्छा नाही आणि त्यांना या घराची काळजीसुद्धा नाही, असं सगळं ती सुमित्रा पुढे मांडते. इकडे सुमित्रा मात्र पूर्णपणे तिच्यावर विश्वास ठेवत पुढे पुढे जाते आणि जानकीने दाखवलेल्या गोष्टी मात्र तिच्या काहीही लक्षात येत नाही. दुसरीकडे मात्र नानाही तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु नानाही या गोष्टीमध्ये अपयशी ठरतात, कारण ऐश्वर्याबरोबरच आजीसुद्धा तिचे खूप कान भरत असते. त्यामुळे आता सुमित्राला फक्त माझी सख्खी मुले आणि ऋषिकेश जानकी हे सावत्र एवढंच तिला दिसत असतं. त्यामुळे खरं खोटं हे ती काहीही बघत नाही आणि फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये जानकीचा अपमान करत असते आणि ऐश्वर्याचा कुठल्याही गोष्टीमध्ये काहीही हात नाही असं ती नानांना पटवून देत असते. इकडे मात्र अवंतिका आणि सौमित्रसुद्धा घराच्या बाहेर पडलेले असतात. जानकी मात्र या गोष्टीचा दोष आपल्यावर घेते, कारण आता सुमित्राच्या मनामध्ये ऐश्वर्याने भरलेलं असतं की जानकी वहिनींनीच त्यांना या घरामध्ये राहू दिलं नाही, त्यांना घराच्या बाहेर काढलं आहे. तेव्हा मात्र सुमित्राने जो अर्धवट व्हिडिओ बघितलेला असतो त्या गोष्टीवरती विश्वास ठेवते आणि इकडे जानकीला ती म्हणते, तू हे सगळं तुझ्या भल्यासाठी केलेलं आहे हे मला माहिती आहे. दुसरीकडे मात्र ऐश्वर्याचा सगळा प्लॅन सक्सेसफुल होतो आणि इकडे आता जानकीला काय करावं हे समजत नाही, कारण आता जानकी जसं जसं पाऊल उचलते तसं तसं मात्र ऐश्वर्या तिला तिच्या जाळ्यात ओढते आणि सुमित्राचा उपयोग करून मात्र जानकीला ती प्रत्येक वेळेस हरवते. इकडे मात्र जानकीकडेही काही पर्याय नसतो, कारण आता सुमित्रा सख्ख्या मुलांकडे खूप भावनिकदृष्ट्या अलगद त्यांच्याजवळ गेलेली असतं आणि इकडे ऋषिकेशला आपला मुलगाही मानायला ती तयार नसते. दुसरीकडे मात्र नानांनाही काय करावे हे कळत नाही, परंतु आता तिन्ही मुलांवर आणि चौथी शर्वरी यांच्यावर कुठल्याही प्रकारचा काहीही दुजाभाव होऊ नये असं मात्र नानांना नेहमी वाटत असतं. परंतु सुमित्रा कुठलीही गोष्ट समजून घ्यायला तयार नसते आणि आजीसुद्धा तिला खरं काय खोटं काय हे बघू देत नाही, कारण ऐश्वर्याच्या साथीने आजी मात्र तिला प्रत्येक वेळेस भडकवतच असतात. आणि हा सगळा प्रकार घडवून मात्र अखेर ऐश्वर्याने जानकी आणि ऋषिकेशला घर सोडायला भाग पाडलेलं असतं आणि तरीसुद्धा सुमित्राला मनातनं जरी वाईट वाटत असलं तरीसुद्धा ती जानकी आणि ऋषिकेशला थांबवू शकत नाही आणि अखेर ऐश्वर्यामुळे जानकी आणि ऋषिकेश घर सोडून जातात आणि आता सगळ्या रणदिवे कुटुंबाचा ताबा ऐश्वर्याच्या हाती भेटतो, कारण ऑलरेडी तिने सौमित्रा आणि अवंतिकाला सुद्धा घराच्या बाहेर काढलेलं असतं.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
त्याचं खापर मात्र तिने जानकीच्या डोक्यावर फोडलेलं असतं. दुसरीकडे आता तिने जानकी आणि ऋषिकेशला सुद्धा घराबाहेर काढलेलं असतं आणि आता सगळी रणदेवींची सत्ता तिने स्वतःच्या हाती घेतलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आणि नवनवीन ट्विस्टसाठी आपल्या चॅनलला लगेचच जाऊन सबस्क्राईब करा.